नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी कोणत्या प्रकारची बाही डिझाईन मी स्वतःच्या ब्लाऊजवर बनवली आहे ते सविस्तर दाखवणार आहे. तर बघा, हे ब्लाऊजचं फॅब्रिक आहे आणि इथे स्टोन वर्क केलेला पॅटर्न आलेलं आहे. इथे लेस वगैरे नाही आहे. आता हे बाही कटिंगसाठी आपण हे कपडा एवढा एक्स्ट्रा घेतलेला आहे. हा डबल फोल्ड कपडा मी अजून डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे चार फोल्ड हा कपडा घेतलेला आहे. आपली बाही रुंदी केवढी आहे ते पाहूयात अगोदर. तर हा जेवढा कपडा आहे एवढा मी घेतलेला आहे. मला इथे पफ हवा होता म्हणून मी जास्त घेणार आहे. पफ स्लीव्ज बनवणार आहोत. तर इथे आपल्याला पाचची रेग्युलर बाही, साडेचारची माझी बाही असते, तर मी ते साडेचारचं घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण बॉक्स करून घेणार आहोत. त्यानंतर एक दीड अशा दोन खुणा केलेल्या आहेत. इथे बघा, या पद्धतीने आपल्या घडीनुसार इथे मी अशी सरळ एक खूण करते आणि वरतून अडीचनं खाली आपण या पद्धतीने घेणार आहोत. तर बघा, इथे अडीचनं खाली इथे दोन इंच आतमध्ये जायचं आहे आपल्याला. पहा, या ठिकाणी दोन इंचाची आत खूण करून घ्यायची आणि त्यानंतर इथपासून हा आपला बाहीचा आकार जो आहे तो या पॅटर्नप्रमाणे आपण आखून घेतो. आता वरच्या पॅटर्नप्रमाणे बघा, इथे मी पाच इंच एक्स्ट्रा घेणार आहे आणि त्यानंतर बघा इथे सरळ एक लाईन टाकून घ्यायची आणि जिथे आपण दोन इंच खाली घेतलं होतं सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला एक लाईन टाकायची आहे आणि हा भाग जो आहे तो बघा इथे दोन इंचाची खूण करून घेते मी अगोदर. त्यानंतर इथे दोन इंच आपल्याला एक सरळ घ्यायचं आहे आणि नंतर बाहीचा आकार द्यायचा आहे. सेम आपण बाही जशी देतो तसाच इथेही आकार आपल्याला किंवा पफचा राऊंड जो आहे तो इथे द्यायचा आहे. तर बघा, मी हा या पद्धतीने दिलेला आहे. बगल आहे आठ आणि आपण दोन इंच इथे मायनस करणार आहोत इथे आठमधून. बघा, इथे दोन इंच मायनस म्हणजे इथपासून आपल्याला प्लेट टाकण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर पहा, या पद्धतीने मी बाहीची कटिंग करून घेणार आहे. आता तुमच्याकडे जेवढा फॅब्रिक एक्स्ट्रा असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला जास्त फुगणारा हवा असेल तर फॅब्रिक घेऊ शकता आणि जर कमी फुगणारा हवा असेल तर अजिबात आपल्याला एक्स्ट्राचं फॅब्रिक घ्यायचं नाही. जेवढी आपली बाहीची लेंथ आहे तेवढा कपडा घेतला तरीही चालतं. तर पहा, या ठिकाणी मी दोन्ही स्लीव्ज कट करून घेतलेले आहेत या पद्धतीने. आता हे ब्लाऊजचं फॅब्रिकवरती आपण कट करून घेणार आहोत. ह्या दोन्ही स्लीव्ज जशा कट केलेल्या आहेत तशा मी इथे पहा मैत्रिणींनो, हे जे ब्लाऊजचं फॅब्रिक आहे हे आपण इथे दोन डबल फोल्ड ठेवलेलं आहे आणि हे जे काट वगैरे आहेत आपले स्टोन वर्कचे ते आपण अगोदर काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला याचा उपयोग लेससारखा करता येईल. बऱ्याच वेळेस मैत्रिणींनो मी सर्वांच्या डिझाईन बनवून देते आणि मला स्वतःलाच डिझायनर ब्लाऊज शिवायला वेळ मिळत नाही, त्यामुळे आज मी ह्या ठिकाणी वेळ काढून हा माझा जो ब्लाऊज आहे तो स्टिच करण्याचा प्रयत्न इथे करत आहे. तर बघा इथे हा जो माझा ब्लाऊज आहे तो वेळेत वेळ काढून मी आज माझ्यासाठी स्वतःसाठी शिवलेला आहे. हा साधा फोर टक्सचा ब्लाऊज मी इथे स्टिच केलेला आहे आणि याच्यावरच्या स्लीव्ह ज्या आहेत त्या पफ स्लीव्ज बनवलेल्या आहेत. खूप सुंदर दिसतो हा फोर टक्सचा ब्लाऊज आणि पफच्या ज्या स्लीव्ज आहेत त्याही खूप सुंदर दिसतात. आता याचा आपण कटिंग केलेलं आहे, स्टिचिंग पाहणार आहोत. तर बघा इथे या पद्धतीने जे ब्लाऊजचं फॅब्रिक आहे तर ते मी घेतलेलं आहे. आपण जी लेससाठी कपडा काढून घेतलेला होता तोही बाजूला घेतलेला आहे. आता हा जो कपडा एक्स्ट्रा फॅब्रिक जे शिल्लक होतं त्याच्यावरती आपण टीप टाकून घेणार आहोत. पहा इथे मी टीप टाकून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला इथे लेस बनवून घ्यायची आहे. टीप टाकली म्हणजे हे कटिंग केलेलं पॅटर्न जे आहे ते आतमध्ये जाईल आणि इथे टीपचं पॅटर्न सॉरी टीप टाकल्यानंतर लेसचं पॅटर्न इथे रेडी झालेलं आहे. आपल्या दोन्ही स्लीव्जवरती आपल्याला हे वापरायचं आहे लेस पॅटर्न. तर बघा आता कशा पद्धतीने मी याची स्लीव्ज बनवणार आहे तेही तुम्हाला इथे मी दाखवणारच आहे. तर बघा आता हा जो ब्लाऊज आहे याच्या दोन्ही स्लीव्ज मी दोन अस्तर आणि दोन स्लीव्ज दोन्हीही बाजूला केलेलं आहे. आता त्यानंतर आपण या ठिकाणी बघा आता जोडायचं कसं तर ते तुम्हाला दाखवते. अगोदर बॉटम साईडला आपण इथे टीप टाकून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी बॉटम साईडला एकदम टीप टाकून तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा इथे बॉटम साईडला मी इथे टीप टाकलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही ही टीप टाकायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला इथे छोटीशी पट्टी लावायची असेल तरीही चालतं, तर मला इथे पट्टी लावायची नव्हती, माझ्याकडे लेस अवेलेबल आहे तर मी इथे लेसचा वापर करणार असल्यामुळे मला पट्टीची इथे आवश्यकता लागत नाही. पट्टी जर लावायची असेल तर आपल्याला इथे फोल्ड करायची गरज नाही, डायरेक्ट चारही बाजूने जोडायचं आणि प्लेट टाकून घ्यायचे आहेत. पफ स्लीव्ह शिवण्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, प्रत्येकाचा प्रकार वेगळा असतो. तर मी या पद्धतीने पफ स्लीव्ह शिवते किंवा कस्टमरच्या चॉईसप्रमाणे प्रत्येक वेगवेगळ्या स्टाईलचे पॅटर्न असतात ते मी इथे शिवून दाखवते. तुम्हाला डिझाईनच्या माध्यमातून मी बऱ्यापैकी बरेच पॅटर्न इथे शिवूनही दाखवलेले आहेत. तर बघा इथे एक बाहीला अस्तर मी जोडून घेतलेलं आहे. याच पद्धतीने दुसऱ्याही बाहीचं अस्तर मी आता जोडून घेणार आहे.
बऱ्याच जणींना पफ स्लीव्ज शिवताना शॉर्ट आवडतात, तर काहींना लॉंग आवडतात, काहींना प्लेटेड पफ स्लीव्ज आवडतात, तर काहींना अल्टरनेट प्लेटेड पफ स्लीव्ज आवडतात. त्यांच्या चॉईसनुसार आपल्याला, कस्टमरच्या चॉईसनुसार आपल्याला हे ब्लाऊज जे आहे स्टिच करून देणं गरजेचं आहे. म्हणजेच कस्टमर आपल्याकडे पुन्हा पुन्हा येतो, तर हे त्यांच्या चॉईसप्रमाणेच मी त्यांना शिवून देत असते. हा जो पॅटर्न आहे आज माझ्या चॉईसप्रमाणे मी मला स्वतःला शिवत आहे. बऱ्याच जणींना पफ आवडत नाही किंवा आवडतो, तर मी असा फुल पफ कधीही घातलेला नव्हता. पफ स्लीव्ज बऱ्याच शिवलेले आहेत मी स्वतःसाठी, पण असा फुल शोल्डर पफ कधीही शिवलेला नव्हता. त्यासाठी आता मी इथे या पद्धतीचा पफ स्लीव्ह शिवून घेणार आहे. तर बघा, दोन्हीही अस्तर लावून एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर जिथे आपण दोन इंचाची खूण केली होती तिथे वरच्या आणि खालच्या सरळ साईडला खुणा करून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे छोट्या छोट्या आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत. फार मोठ्या टाकू नका आणि फार छोट्याही टाकू नका. अर्धा अर्धा इंचाचा डिस्टन्स बसेल अशा पद्धतीने आपल्याला इथे ते प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, मी इथे प्लेट टाकून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे प्लेट टाकून घेत आहे. इथे सेंटरची मी खूण करून घेतलेली आहे, लगेचच चालूमध्येच खूण करून घेतलेली आहे. तुम्ही झाल्यानंतरही सेंटर काढून घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने मी प्लेट टाकलेले आहेत. आता जी खालची खूण आहे त्या खुणेवरही सेम त्याच पद्धतीने आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. पण प्लेटचं डायरेक्शन बघा, कुठल्या साईडला कोणत्या प्लेट फोल्ड केलेल्या आहेत. आता ज्या सुरू आहेत त्या माझ्याकडच्या डायरेक्शनच्या आहेत आणि वरच्या डायरेक्शनच्या ज्या आहेत ते उलट्या डायरेक्शनच्या आहेत प्लेट्स. बघून घ्या तुम्ही, मी कशा टाकल्या होत्या तर त्याच पद्धतीने तुम्हीही टाकून घेणार आहात. तर बघा, इथे मी एक एक करून पूर्ण प्लेट्स ते टाकून घेणार आहे. तुम्हीही त्याच पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. इथे माझ्या प्लेट्स पूर्ण झालेल्या आहेत. त्यानंतर बघा, इथे बऱ्यापैकी पफ इथे रेडी झालेला आहे, पण स्लीव्हजला अजून लुक जो आहे तो पूर्ण आलेला नाही. आता इथे मी लेस पॅटर्न जोडून घेणार आहे. आपण जे काट बाजूला करून लेस केली होती तर ती इथे लेस मला जोडून घ्यायची आहे. तर बघा, इथे या पद्धतीने मी लेस पॅटर्न जोडून घेणार आहे, म्हणजे डिझाईनला आपल्या खूप सुंदर असा इथे लुक येणार आहे. त्यानंतर इथे खालच्या साईडला मी टिप टाकायची. एक्स्ट्रा दोरे वगैरे कुठं आले असतील तर तेही आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत.
साईडनेही लेसला टीप टाकायची आहे. लेसला चारही बाजूने टीप पडली तरच लेस आपली एकदम परफेक्ट जोडल्या जाते. आणि इथे लेस जोडताना ज्या प्लेट्स आहेत त्याही वाकड्या तिकड्या होऊ द्यायच्या नाही. ज्या डायरेक्शननुसार आहेत त्याच डायरेक्शननुसार त्या राहिल्या पाहिजेत. तर बघा इथे माझा पफ स्लीव्ज खूप सुंदर तयार झालेली आहे. दुसरीही स्लीव्ज तुम्हाला रेडी करून मी दाखवणार आहे. तर बघा याची लेस काट वगैरे खूप सुंदर जोडलेला आहे. दुसरी स्लीव्ज मी तुम्हाला लगेचच स्टिच करून दाखवते. तर बघा या ठिकाणी दोन्ही स्लीव्ज रेडी आहेत. बघा याचा पफ खालच्या साईडला अजिबात आलेला नाही, वरच्या साईडला आहे. दिसत जरी तसा असला तरी घातल्यावरही लुक सेम तोच येणार आहे. हा जो ब्लाऊज आहे बघा मी पूर्णपणे स्टिच करून रेडी करून घेतलेला आहे. इथे प फोर टक्स ब्लाऊज आहे, बॅकला गोल आहे आणि फ्रंटला गोलच नेक आहे. तर बघा या पद्धतीचे इथे फक्त फॅब्रिक कमी पडल्यामुळे बॅक साईडला मी गोट न देता दाबटीप दिलेली आहे.